harpicचा वापर सगळ्यांनाच माहिती आहे की हे हा प्रोडक्ट आपण टॉयलेट क्लिनिंगसाठी वापरतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणकोणत्या गोष्टींसाठी या प्रोडक्टचा वापर करू शकतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. असे 3 उपाय मी सांगणार आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये वापर करू शकता. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात की पाईप दिसत आहे, तर व्हाईट कलरचे पाईप, असे पाईप सगळ्यांच्या घरात असतात, अशी फिटिंग केलेली असते आणि फ्लॅट सिस्टीममध्ये तर मोस्टली अशी पाईप असतातच. ते नवीन नवीन व्हाईट दिसतात आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये पिवळे डाग तयार होतात आणि ते पिवळ्या कलरचे होतात आणि पाणी उडल्यामुळे ते देखील खराब होतात. तर त्यांना आपण हार्पिकने क्लीन करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हार्पिकला हात लावायचा नाही आहे. त्याचं जे लिक्विड असतं ते खूप डेंजर असतं, त्याच्यामध्ये आपल्याला हात लावायचा नाही. तर ते लिक्विड आपल्याला अशा पद्धतीने ब्रशने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रशच्या साहाय्याने आपल्याला त्याला क्लीन करायचं आहे. हार्पिकच्या लिक्विडला जर आपला थोडा जरी हात लागला तर त्याचं जळण होते, म्हणून तुम्ही काळजीपूर्वक याला करायचं आहे. ग्लोव्ज वापरू शकता किंवा प्लास्टिकची पिशवी देखील वापरू शकता, पण माझ्यासाठी ते अनकम्फर्टेबल आहे, म्हणून ब्रशच्या साहाय्याने मी व्यवस्थित त्याला क्लीन करून घेत आहे. तुम्ही बघू शकता ते खूप छान क्लीन होतं. आपल्याला हे 10 मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. आपण हे लिक्विड लावतो, थोडंसं लावून घ्यायचं आणि स्प्रेड करून घ्यायचं, ब्रशच्या साहाय्याने स्प्रेड करायचं. त्यानंतर आपल्याला 10 मिनटं त्याला ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला त्याला ब्रशच्या साहाय्याने परत क्लीन करायचं आणि मग पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे पितळाचं होतं, त्यालासुद्धा मी घासून बघितलं तर ते छान निघालं. जेवढंही साबणाने निघत नाही किंवा दुसऱ्या कोणत्या तरी प्रोडक्टने निघत नाही तेवढं हे हार्पिकने क्लीन होते, म्हणून नक्की यूज करून बघा. इथे मी प्लास्टिकचा पिशवीचा वापर करते, तर तुम्हाला जर अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही अशा प्लास्टिकच्या पिशवी यूज करू शकता आणि त्याला रबरने कवर करू शकता. ज्यांच्याकडे ग्रीन असतात किंवा अशी लादी असते, तर अशी लादी ना पिवळसर होते, काळपट पडते, डाग पडलेले असतात, तर त्या लादीला आपण कसं क्लीन करायचं ते बघूयात. फ्लॅट सिस्टीममध्ये मोस्टली असे विंडो असतात आणि त्यासाठी आपल्याला क्लीन करावे लागतात. परत परत आपल्याला हे जे विंडो असतात ते क्लीन करावे लागतात. विंडो कसं क्लीन करायचे, त्यांचे ग्रिल कसे क्लीन करायचे याचा देखील मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी मी harpic use करते. मी आधी एकदा यूज करून बघितलं तर एकदम छान निघून गेलं होतं, तर तुमच्यासाठी देखील मी शेअर करत आहे. कोणतेही प्रोडक्ट आधी मी यूज करून बघते आणि त्यांचा कसा इफेक्ट आहे ते बघते, त्यानंतरच व्हिडिओ मी बनवत असते. असं आपण कितीही केलं तर ते व्हाईट होतं. व्हाईट म्हणजे एकदम ते खरबरीत होतं. जेव्हा आपण साबणाने वगैरे अशी लादी पुसतो, जी ही स्टाईल असते ती पुसतो तेव्हा खरबरीत होते. पण मी हार्पिकचा वापर केला तर जी चिकट जागा असते, चिकट असते, ते सगळं निघून गेलं. ब्रशचा मी वापर केलेला आहे आणि जे मी पॉलिथिन लावलेले होते मला अनकम्फर्टेबल वाटत होतं, मला व्यवस्थित क्लीन करता येत नव्हतं हाताने, म्हणून ती मी काढून घेतलेली आहे. तशी मी काळजी देखील घेतलेली आहे.
आपल्याला ही सगळी लादी ना ब्रशच्या साहाय्याने क्लीन करायची आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर काळपट घाण निघत आहे आणि हे आपल्याला पाण्याने किंवा ओल्या कपड्याने छान पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती क्लीन झालेली आहे. जर महिन्यातनं एकदा आपण असं क्लीन केलं ना तर आपल्या घरात धूळ देखील येणार नाही आणि आपल्या घरात जी जाळी लागते ती देखील लागणार नाही. या अशा कारणांमुळेच आपल्या घरामध्ये जाळी वगैरे लागते. तुम्ही दोघांमध्ये फरक बघू शकता. आपण तिसरा वापर बघणार आहोत बेसिंग क्लिनिंग. बेसिंगसाठी आपण बऱ्याचदा आपला जो साबण असतो डेलीचा जो भांडे घासायचा असतो तोच आपण यूज करत असतो. तर यासाठी आपण harpic use करणार आहोत. तर harpic आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ना ही जी harpic असतात त्याला स्टीलला लावायचं नसतं, पण ते थोडंफार लागतं, कारण याच्यामुळे ना स्टीलचे भांडे खराब होतात. ते देखील तुम्ही हाताचा ग्लोव्ज वापरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण मी नाही यूज केलं. आपल्या घरामध्ये ब्रश असे खूप पडलेले असतात. दर महिन्याला आपण ब्रश चेंज करायला पाहिजे किंवा 2 महिन्यात तरी ब्रश चेंज करायला पाहिजे. म्हणून घरात भरपूर जण लोकं जर असली, तर 3-4 लोकं जरी असले तरी आपले ब्रश निघतात. तर ब्रश आपल्याला खूपदा कामात येतात, तसे ब्रश ठेवायचे. आणि असं आपण काही वस्तू क्लीन करण्यासाठी जिथं आपला हात व्यवस्थित पोचणार नाही अशा ठिकाणी आपण ब्रशने क्लीन करू शकतो. ज्यांच्याकडे व्हाईट असेल त्यांनी देखील यूज करायचं आणि ज्यांच्याकडे काळी असते, बेसिंगचा कलर काळपट असतो किंवा ग्रे कलरचा असतो त्यांनी देखील हे यूज केलं तरी चालेल, कारण जी आपली डीपमध्ये जी घाण असते, जी येलोपणा आलेला असतो तो याच्याने सहज निघून जातो. आपल्याला हे टाकल्यानंतर स्प्रेड करायचं आहे, जसं आपण ब्रशने मी सगळीकडे पसरवत आहे तसं करायचं आहे. त्याच्याकडे ते करण्यामुळे काय होतं, सगळीकडे स्प्रेड होतं आणि जो पिवळटपणा असतो तो देखील निघून जातो. आणि ते सगळं क्लीन केल्यानंतर आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे आणि परत 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्याला पूर्ण क्लीन करायचं आहे. आणि आपल्याकडे असं घासणी असते, आपण जेव्हा भांडे घासायची घासणी असते ती जुनी होऊन जाते, तर ती अशा कामासाठी आपण वापरायची. आणि जी भांडे आपण घासत असतो त्याच्याने हे करायचं नाही आहे, जी आपली जुनी झालेली आहे त्याच्याने आपण हे क्लीन करू शकतो. ती घासणी इथे बेसिंगला वापरून परत भांड्याला वापरायची नाही. जी भांडी घासण्याची घासणी असते ती देखील आपण 8-15 दिवसानंतर चेंज करायला हवी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा हेल्पफुल टिप्स आवडल्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. आता आपल्याला हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि आता एक मुद्दा म्हणजे जी एकदम व्हाईट आपली बेसिंग दिसायला पाहिजे त्यासाठी मी रिन वापरत आहे. तुम्ही बघू शकता व्हाईटनर म्हणतात याला, आला देखील म्हणतात. तर याला आपण कॉटनमध्ये घेतलेलं आहे आणि कॉटनने मी सगळीकडे पसरवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे देखील आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे. या रिनने देखील एवढी स्वच्छ होऊन जाते ना, 2-3 दिवस तुम्ही बेसिंग नाही क्लीन केली ना तरी चालेल. 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्याला पाण्याने व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्याने वॉश करायचं आहे. पाण्याने वॉश केल्यानंतर तुम्ही कोणताही कापड असेल, आपल्या घरात भरपूर कपडे असतात त्याच्याने देखील तुम्ही क्लीन करू शकता. दुपारी कोणीच नसतं तेव्हा याला पूर्ण सुकू द्यायचं, त्यामुळे आपली बेसिंग खूप चकचकीत होते.
तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स देणार आहे. बरेच जण हार्पिकचा वापर स्टीलची बेसिंग वॉश करण्यासाठी वापरतात, तसं करू नका, असे डाग तयार होतात. हार्पिकचा वापर तुम्ही नक्कीच तुम्हाला युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.